नमस्कार, Sangita's recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवला आहे चविष्ट आणि झणझणीत असा कांद्याच्या पातीपासून thecha. त्यासाठी मी kandyachi path घेतली, ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि त्याला असे बारीक आपण चिरून घेतलेली आहे. तर आता ह्या पातीतलं आपण असे हाताने आपण घट्ट असं पिळून घेणार आहोत, यातलं पाणी पूर्ण निथळून घेणार आहोत अशा प्रकारे. आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण मिरच्या भाजून घेतोय. जवळपास दहा बारा मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या आपल्याला असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे छान. आपल्या मिरच्या छान भाजून झालेल्या आहे आणि त्याला आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्यामध्ये भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आणि पिळून घेतलेली kandyachi path घालून घ्यायची आहे आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची आणि चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरला आपल्याला थोडंसं जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता आपण ठेच्याला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी मी गॅसवर तवा ठेवला आहे, त्यावर दोन पळी तेल घालून घेतलं आहे आणि फोडणीसाठी जिरं. आता आपण तयार thecha परतून घेत आहोत. तर kandyachi path तुम्ही असंच टाकून न देता अशा प्रकारे thecha करून बघा, खूप चविष्ट बनतो आणि आरोग्यदायी तर आहेच. पातीमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं, कॅल्शियम असतं. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की प्रतिक्रिया कळवा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.